I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. संभाव्य टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी यंत्रणांनी सज्ज रहा, महसूल मंत्री radhakrishna vikhe patil यांचे निर्देश. दूध उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत, अनुदान वाटपाचा कालावधी संपूनही दूध उत्पादक अनुदानापासून वंचित. नगर शहराच्या विकासासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांची माहिती. सोमवारी राज्यातील बाजार समित्या राहणार बंद, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी करणार आंदोलन. आर आर पाटील तालुकास्तरीय सुंदरगाव पुरस्कारावर वीरगावाची मोहर, पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण. अजय बारसकरांच्या माती गद्दारीचा शिक्का, ॲडव्होकेट गजेंद्र दांगट यांचा गंभीर आरोप. पारनेर तहसील कार्यालयासमोर जागरण गोंधळ, ईव्हीएम हटावच्या मागणीसाठी आंदोलन. शेवगावात शेतकऱ्यांचं आसूड आंदोलन, केंद्र सरकारच्या धोरणाविरुद्ध शेतकरी आक्रमक. रस्ता लुटीचा बनाव करणाऱ्या दोघांना अटक, बेलवंडी पोलिसांची कारवाई. मारहाण करून ट्रॅक्टर पळवला, नेवासे तालुक्यातील भानस हिवरा येथे घडली घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.